नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lokseva Academy सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत करतो. आज आपण या भारतीय अर्थव्यवस्था ज्या क्लास नोट्स आहेत आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेच्या, त्याबद्दल आपण माहिती बघूया. जे बरेच विद्यार्थी सांगतात की या कशा युजफुल असणार आहेत सर, याचा एक बुक रिव्ह्यू वगैरे बनवा, तर त्यानुसार सांगतोय. तर भारतीय अर्थव्यवस्था यामध्ये तुम्हाला टॉपिक दिसत असतील, यामध्ये जी काही टॉपिक्स आहेत आपली सगळीच टॉपिक यामध्ये कव्हर केलेली आहेत. जवळजवळ तुम्हाला यामध्ये 33 टॉपिक्स आहेत. केवळ सॉरी केंद्रीय अर्थसंकल्प देखील आहे. अर्थशास्त्रातल्या मूलभूत संकल्पना या टॉपिकपासून ते केंद्रीय अर्थसंकल्पापर्यंत, आणि ही सगळी जी माहिती आहे या पुस्तकामध्ये अद्ययावत आहे. ही 5वी एडिशन आहे. ओके, यामध्ये अर्थसंकल्प असेल किंवा आर्थिक पाहणी असेल, महाराष्ट्राची असेल, भारताची आर्थिक पाहणी असेल, या सगळ्या गोष्टी यामध्ये दिलेल्या आहेत. आणि विशेषतः सगळे गव्हर्नमेंट रिपोर्ट बघून अगदी अद्ययावत ही माहिती देण्याचा प्रयत्न केलाय. आणि त्या त्या ठिकाणी आणि सगळी PYQ बघून, म्हणजे प्रिव्हियस इयरची क्वेश्चन बघून त्या रिलेटेड कंटेंट या पुस्तकाच्या रूपाने दिलेला आहे. उदाहरणार्थ समजा मला इंडायसेस ऑफ डेव्हलपमेंट हा टॉपिक द्यायचा आहे, तुम्ही बघितलं असेल इंडायसेस ऑफ डेव्हलपमेंट, त्यामध्ये SDR report अंतर्गत येणारे HDI असेल, ISDI असेल, GDI असेल, JI असेल, यांचं सगळं डिटेल सगळं दिलेलं आहे. आणि सध्याची लेटेस्ट जी काय SDR रिपोर्टमधली इन्फॉर्मेशन आहे ते पण या ठिकाणी दिलेलं आहे. बँकिंग टॉपिक असेल किंवा पब्लिक फायनान्स टॅक्सेशन असेल, त्याचं जे सध्याच्या अर्थसंकल्पामधल्या काय तरतुदी असतील, आर्थिक पाहणीमधल्या तरतुदी असतील किंवा आंतरराष्ट्रीय व्यापार असेल, तर या सगळ्या गोष्टी मग हे कोणासाठी युजफुल आहे, जर जी combine करणारी असेल किंवा भविष्यात राज्यसेवा करणारी असेल किंवा इतर परीक्षा करणारी विद्यार्थी असतील, या सगळ्या विद्यार्थ्यांना हे काय आपलं जे काय भारतीय अर्थव्यवस्थेच्या नोट्स आहेत, क्लास नोट्स असतील, ते डायरेक्ट यूज केला तरी चालेल. आणि आपण काय आत्ताच्या combine गट ब च्या पेपरमध्ये जवळजवळ 15 प्रश्नांपैकी 13 प्रश्न या पुस्तकातून आलेले आहेत मित्रांनो, म्हणजे या नोट्समधून आलेले आहेत. म्हणून हे जर व्यवस्थित केलात तर याच्या बाहेर वेगळं काही करायची गरज नाही. म्हणजे combine करणारी आता जे काही अंडर ग्रॅज्युएट स्टुडंट आहेत त्यांनी देखील हे वापरू शकता. ज्यांना वाटतं की यार आपण combine सॉरी आपल्याला mpsc करायचं आहे, mpsc जर करायचं असेल तर निश्चित सर एखादं संदर्भ पुस्तक वाचून वाचलं पाहिजे का? मी तर म्हणतोय पूर्वी गरज होती, पण आता या जे काय क्लास नोट्स आहेत यामध्ये टॉपिक, सगळे टॉपिक आणि त्या त्या ठिकाणी कन्सेप्ट, तुम्ही आता राष्ट्रीय उत्पन्न टॉपिक काढून बघा वाटलंच तर राष्ट्रीय उत्पन्न टॉपिकमध्ये बघा, तर राष्ट्रीय उत्पन्न टॉपिकमध्ये पूर्वी आपण एवढी डिटेल माहिती दिली नव्हती, तर संकल्पना देखील आणि त्या त्या ठिकाणी मी काही ठिकाणी मेन्शन पण केले बघा, राज्यसेवा मुख्य 20 ला वगैरे आले, तर यामध्ये राष्ट्रीय उत्पन्नाची व्याख्या असेल किंवा संकल्पना देखील, म्हणजे काय आता तुम्हाला संकल्पनेवर जे प्रश्न आले आहेत स्थूल किंवा निव्वळवर, म्हणजे ग्रॉस अँड नेटवर, किंवा GDP म्हणजे काय, GNP म्हणजे काय, सगळ्या कन्सेप्ट देखील या ठिकाणी सगळ्या डिटेल दिलेल्या आहेत. आकडेवारीही लेटेस्ट ठेवलेली आहे. आणि बाकीची जी काय इन्फॉर्मेशन आहे, जसं बँकिंगमध्ये आपण म्हणतो की नरसिंहम समिती आहे, म्हणजे पहिली असेल दुसरी असेल, त्याबद्दलही डिटेल देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आणि PYQच्या 2011 पासून 2024 पर्यंतचे जेवढे काही PYQ 21,000 मधले आहेत इकॉनॉमिक्सच्या रिलेटेड, म्हणजे जवळजवळ 200 10 पेपरमधले जेवढे काही इकॉनॉमिक्स रिलेटेड क्वेश्चन्स आहेत त्याचा सगळ्याचा अभ्यास करून अगदी व्यवस्थित डिटेल देण्याचा प्रयत्न केला आहे. इव्हन याच्यामध्ये भारतीय अर्थव्यवस्थेच्या नोट्समध्ये आपल्या जे काही शासकीय योजना आहेत, म्हणजे ग्रामीण विकासाच्या योजना असतील, शहरी विकासाच्या योजना असतील किंवा अजून काय शहरी ग्रामीण, त्यानंतर सामाजिक सुरक्षेच्या योजना असतील, महिला सक्षमीकरणाच्या योजना असतील, कौशल्य विकासाच्या योजना असतील, वित्तीय समावेशनाच्या योजना असतील, कृषी विकासाच्या योजना असतील, या सगळ्या स्कीम या टॉपिक याच्यामध्ये दिलेला आहे. महाराष्ट्राची अर्थव्यवस्थाही दिलेली आहे. म्हणजे जे मेन्सला पायाभूत सुविधा विकास टॉपिक आहे त्याचंही डिटेल इन्फॉर्मेशन या ठिकाणी दिलेलं आहे. आंतरराष्ट्रीय वित्तीय संस्था दिलेल्या आहेत, सूक्ष्म लघु मध्यम उपक्रम दिलेले आहेत, उद्योग क्षेत्र दिलेलं आहे, दारिद्र्य, आता दारिद्र्याला तर तुम्हाला म्हणजे कोणत्याच टॉपिकला तुम्हाला वेगळं बाहेर काही करायची गरज नाही. जसं की तेंडुलकर असेल किंवा तेंडुलकरची 4-5ची आकडेवारी असेल, 9-10ची असेल, 11-12ची आकडेवारी असेल, त्यावर डिटेल देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर विकासाचे निर्देशांक असतील, बेरोजगारी, अनएम्प्लॉयमेंट, त्या अनएम्प्लॉयमेंटमध्ये PLFS report, सध्याचा PLFS report जो काय आहे सप्टेंबर 24 पर्यंतचा जो काय आहे तितका डेटा यामध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, त्याच्यानंतर अजून 25 मध्ये सध्या 25 चालू आहे, त्यामध्ये आतापर्यंत काही रिपोर्ट आला नाही तर PLFS report जो आहे, पिरियडिक लेबर फोर्स सर्व्हे जो आहे तोही यामध्ये दिलेला आहे. म्हणजे त्या त्या टॉपिकच्या रिलेटेड जुनी असेल नवीन माहिती, अगदी नवीन नवीनच रिलेटेड काय MPSC विचारते असं नाही, म्हणजे जुनीही माहिती विचारते, मग ते जुनी आणि नवी असं दोन्हीही ठेवण्याचा प्रयत्न केलाय. आंतरराष्ट्रीय व्यापार जो आहे म्हणजे सर्वाधिक निर्यात कुठून करतो, सर्वाधिक आयात आपण कोणाकडून करतो, सर्वाधिक निर्यात म्हणल्यानंतर आपल्या लक्षात येत आहे की आपण निर्यात कोणाला करतो, सर्वाधिक आयात कोणाकडून करतो, चायनाकडून, निर्यात कोणाकडून होते, अमेरिका वगैरे, जी काय सगळं इन डिटेल इन्फॉर्मेशन, FDIची आकडेवारी असेल सध्याची, या सगळ्या गोष्टी या भारतीय अर्थव्यवस्थे नोट्समध्ये तुम्हाला कन्सेप्ट असतील, फॅक्ट असतील, सगळ्या गोष्टी या टॉपिकमधून कव्हर होतील मित्रांनो. अगदी सुंदर रीतीने ह्या नोट्स बनवलेल्या आहेत. मला नक्की माहिती आहे की या नोट्सचा पुरेपूर फायदा सगळ्या महाराष्ट्रातील तमाम कुठलीही परीक्षेचा अभ्यास करो, भारतीय अर्थव्यवस्थेचा अभ्यास करणाऱ्या कुठल्याही विद्यार्थ्याला, इव्हन UPSCचा जरी मराठीतून अभ्यास करणारा विद्यार्थी असेल त्याही विद्यार्थ्याला याचा फायदा होईल याची शाश्वत देतो. धन्यवाद मित्रांनो.